समजणाऱ्या इतर लोकांची फौज तयारी करावी लागेल आणि त्यांच्या मदतीने हे देशातल्या जनतेमध्ये जिथे जिथे आपल्याला पोचता शक्य होईल तिथपर्यंत हा विचार घेऊन जावा लागेल. अन्यथा भारताचं राज्यघटना तर देशाला धर्मनिरपेक्ष राज्य म्हणते, समाजवादी राज्य म्हणते आणि दुसरीकडे देशाची सगळी संपत्ती एक दोन लोकांच्या घशात घालण्याचं खुलेआम राजरोसपणे काम चालू आहे. कसला समाजवाद? धर्मांध शक्तींनी पोसलेल्या झुंडी कधी धर्माच्या नावावर कधी जातीच्या नावावर एवढ्या आक्रमक होत चाललेल्या आहेत की हा देश धर्मनिरपेक्ष देश धर्मांधतेकडे फरफटत नेण्याची इच्छा मनसुबे या लोकांचे दररोज बघायला मिळतात सर्रासपणे आणि साधे भोळे बहुजनातली माणसं त्याला बळी पडतायत. हे रोखण्याचा आम्हाला मार्ग शोधावा लागेल, हे रोखण्याचा मार्ग शोधावा लागेल. आव्हानं, लोकशाही व्यवस्था किती चांगली आहे, राज्यघटना किती चांगली आहे ते सांगूच, शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत ते सांगत राहू, घशातून आवाज निघेल तोपर्यंत ते सांगत राहू, परंतु सोबत हे जे आव्हानं निर्माण झालेले आहेत त्या आव्हानांचा आम्हाला मुकाबला करता आला पाहिजे. राज्यघटनेनं संघराज्य पद्धती स्वीकारलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. केंद्राची सत्ता वेगळी, राज्याची सत्ता वेगळी. काही विषय असे आहेत की ज्यावर फक्त केंद्रानेच कायदे करावेत, काही राज्यांनी कायदे करावेत, काही दोघांनी कायदे करावेत. मुंबईसारख्या शहराचा विकास कसा करायचा याच्यासाठी जर नीती आयोग काम करणार असेल तर महाराष्ट्राची राज्य म्हणून स्वायत्तता काय राहणार आहे? आमचं त्या मुंबई महानगरपालिकेच्या कारभारात कवडीचं योगदान नाही आहे. अकोल्यात तरी इथं आहे, पण मुंबई महानगरपालिकेत एकही माणूस नसतो आपला. पण तरी व्यवस्था म्हणून त्याला जेव्हा छेद देण्याचे प्रयत्न केले जात आहेत तेव्हा त्यांना रोखणं गरजेचं आहे, रोखावं लागेल, त्यासाठी सातत्यानं भेटावं लागेल, त्या विषयांवर बोलावं लागेल. बोलून कुठेतरी, नाही तर नुसतंच बोलायचं म्हटलं तर चार लोक एकत्र बसतील, चार वेगवेगळे विचार मांडतील आणि संपून. नाही, आम्हाला नुसतं बोलावं लागणार नाही, आम्हाला त्याला कुठेतरी यावं लागेल, एका निष्कर्षाप्रत यावं लागेल. आणि त्या निष्कर्षाप्रत येण्याचं कारण, त्या निष्कर्षाप्रत येण्याचं एकच माध्यम आहे तुमच्या माझ्याजवळ, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आणि त्या विचाराचा परिपाक असणारा देशाची राज्यघटना. या तत्वावर तरी एकत्र बसू शकतो ना. आज बसलो जात ना सगळे आपण.
तिथे बसलेल्या सगळ्या लोकांचे एकाच पक्षाचे लोक आहेत का कुठल्या? नाही. राजकीय अभिनिवेश प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, परंतु या कारणासाठी एकत्र बसतो आम्ही. तसेच एकत्र बसून मार्गही शोधावे लागतील, साधनं निर्माण करावे लागतील. साधनं म्हणजे नुसता पैसा म्हणून जमा करून चालणार नाही, तर आमचा जो ह्युमन रिसोर्स आहे, आमची जी लेकरं बाळ आहेत, त्या लेकरा बाळांना देखील याचं गांभीर्य समजून, नाही तर आमच्या नुसत्या आमच्या धडपडी तळमळी पाहून हताश होणारी आमची लेकरं आमच्याकडून पाहावली जाणार नाहीयेत, पाहावली जात नाहीत. आपल्या विचारावरून आपल्या पिढीतली पुढच्या पिढीची निष्ठा ढळता कामा नये, यासाठी काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह यशस्वीतेचं मॉडेल त्यांच्या पुढे उभं करावं लागेल. मी सतत अभ्यास करतो आणि सतत परीक्षेला फेल होतो, मी कसा अभ्यास करतो हे कोणी विचारणार नाही. नको बाबा, तू नको सांगू आम्हाला, तू नेहमीच फेल होत आला, तुझं कोण ऐकणार आहे? असंच आहे ना. त्यामुळं खूप प्रवास झालेला आहे. 75 वर्ष हा फार मोठा टप्पा आहे. त्या टप्प्यामध्ये जर या देशात संविधान राबवण्याची संकल्पना, संविधान राबवण्याची जबाबदारी देशातील राज्यकर्ते पार पाडायला तयार नसतील तर पुढच्या वाटचालीबद्दल आम्हाला थोडं डोळसपणे विचार करणं गरजेचं आहे. कोण राज्यकर्ते होते, कोण राज्यकर्ते आहेत यापेक्षाही योग्य पद्धतीने यावर कसं काम केलं जाईल याचा विचार होणं गरजेचं आहे. पुढची वाटचाल कोणत्या निकषांवर आमची आधारित असली पाहिजे यावर विचार होणं गरजेचं आहे. आणि फार जास्त कठीण करून, फार जास्त क्लिष्ट करायचं, सोपं सोपं करून सांगावं लागेल लोकांना आपल्या. बघा, इतके प्रामाणिक लोक आहेत, इतके निष्ठेनं लोक आजही या विचारासोबत जुळलेले आहेत. आणि पॉझिटिव्ह गोष्ट सांगतो तुम्हाला, सत्ता कोणाची आली असेल कोणाची गेली असेल ते सोडून द्या. आज हा काळ असा आहे की या काळामध्ये संवैधानिक मूल्यांवर, संवैधानिक साधनांवर, संविधानावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर लोकांचा दिवसेंदिवस वाढ होत आहे, लोकांचा विश्वास वाढताना दिसतोय, तो हा काळ आहे. त्यामुळे सत्ता कोणाकडे गेली, आणखी 10 वर्षात ते काय करायचं करतील करू द्या. आज आपण त्यांना रोखण्याची क्षमतेत नाही आहोत, परंतु हे पॉझिटिव्ह चित्र जे आजूबाजूला तयार होतंय आमच्या, अरे मला सांगा, एकेकाळी आरक्षणाला सरकारचे जावाई म्हणणारे, आरक्षण घेणाऱ्यांना सरकारी जावाई म्हणणारे माणसं आज आरक्षणासाठी जीवाची बाजी लावायला तयार आहेत. हे किती पॉझिटिव्ह चित्र आहे. ज्या शाहूराजाने आरक्षण या देशात पहिल्यांदा लागू केलं, त्या शाहूराजाच्या समाजाच्या माणसांना आरक्षण मिळू नये असं आपल्याला वाटायचं काहीच कारण नाही. मिळू द्या, मिळालंच पाहिजे.
ते देणारे का देत नाहीत, कसे देऊ शकतात, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्यासोबत ते भांडणं करतायत, संघर्ष करतायत. पण नैतिकदृष्ट्या तर आरक्षणाच्या समर्थक असणाऱ्या सगळ्या लोकांना जर देशाच्या लोकसंख्येपैकी मोठा घटक असणाऱ्या मंडळींना जरी आरक्षणाच्या कक्षेत यायचं असेल, कुठलाही अट्टहास न करता कायदेशीर तरतुदीमध्ये बसून, तर मिळण्यासाठी तुमचा माझा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. माझं म्हणायचं कारण हे आहे, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, नाही तर त्याचं पुन्हा चुकीचे अर्थ काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये बसून कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता जर आणखी लोकांना आरक्षण मिळत असेल, मिळणार असेल, तर अडचण काय? जे घटनेत नाहीच, अजिबातच राज्यघटनेच्या तरतुदीमध्ये नाही, असं EWS 10% आरक्षण जर देता येतं तर हे द्यायला अडचण काय? आणि म्हणून आमचे थोडेसे आता ब्रॉडनिंग, फ्रेंड्स वाढवायला अडचण नाही, फ्रेंड्स वाढवण्याच्या प्रोसेसमध्ये आलो पाहिजे आपण. पण आपण जास्त कन्झर्वेटिव्ह जर होत असू येणाऱ्या काळामध्ये, तर जसं जाती व्यवस्थेमध्ये आपण आयसोलेशनमध्ये गाव कोसा बाहेरचा समाज म्हणून ओळखला जायचो, तशी पुन्हा एकदा नव्यानं नव्या पिढीवर वेळ आणायची भीती वाटते. मनसुबे तेच आहेत सगळ्यांचेच, ते हाणून पाडायचे आहेत आणि आपला विचार पुढे कसा नेता येईल हा प्रयत्न तुमच्या माझ्या सगळ्यांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. या बाबींवर नवीन बदललेल्या परिस्थितीमध्ये आम्ही चर्चा करायची की नाही करायची हा तुमच्या माझ्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मी जेव्हा सुरुवातीला माझ्या संबोधनाला सुरुवात केली होती तेव्हा मी काही गोष्टी बोललो होतो. बघा, देशातील नुसती राज्यकर्त्यांनी काय केलं लोकशाहीच्या बद्दल, राज्यकर्त्यांनीच काय केलं एवढंच महत्वाचं नाही ना. देशातली न्यायव्यवस्था देखील संविधानाच्या अर्थ लावण्याचे जे प्रयोग करते, वेगवेगळे प्रकार करते, त्यालाही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. भारतीय राज्यघटना आणि लोकशाही समजून घेताना मागच्या 75 वर्षाच्या प्रवासामध्ये सरकारांनी काय केलं हे पाहणं जितकं गरजेचं आहे, तितकंच देशातील न्यायालयांनी, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांनी काय काय केलं हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. काही गोष्टी चांगल्या केल्यात, काही गोष्टी आणखी जास्त चांगल्या केल्यात, परंतु उद्याचा विषय आहे त्याच्यामुळे त्याच्यात मी घुसणार नाही. उद्या त्याच्यावर आणखी अभ्यासपूर्ण मांडणी करायला येत आहेत उद्याचे वक्ते. पण हे असेही प्रयोग झालेले आहेत, प्रकार होत आहेत. त्यामुळं या सगळ्या बाबी थोडा याचा सापेक्षपणे विचार करून आम्हाला पुढची वाटचाल करावी लागणार आहे. आणि म्हणून ज्या उद्देशासाठी ही व्याख्यानमाला तुम्ही लोकांनी चालू केलेली आहे ना, त्या उद्देशाला धरूनच तुम्ही आपण इंडिव्हिज्युअली व्यक्तिशाही काम करतो. आम्ही देखील, मी तुम्हाला एक खूप चांगला एक अनुभव माझा सांगतो आणि मग माझ्या संबोधनाला विराम देतो. बघा, मी माझा परिचय करून देताना त्यांनी सांगितलं की मी औरंगाबादला शिकलो, डॉक्टर आंबेडकर लॉ कॉलेजमध्ये मी शिकलो औरंगाबाद. तिथले विद्यार्थी दशेत तिथे असल्यापासूनच आम्ही संविधानावर काम करायला सुरुवात केली. त्याचं कारण होतं 1989 ते 2014 हा कालखंड सांगताना मी 98 ते 2004 वगळून बोला एवढं बोललो ना. 2000 साली संविधानाला आज जसे 75 वर्ष पूर्ण झालेत तसे 50 वर्ष पूर्ण झाले होते. संविधानाचा सुवर्ण महोत्सव, गोल्डन जुबली.